आज hajur Sahib Nanded railway station येथून पाच तख्त साहेबांच्या प्रवासासाठी रेल्वे राज्यमंत्री रवनीत बिट्टू यांनी विशेष ट्रेनला ग्रीन सिग्नल दिला. पंजाबमधील रवनीत सिंग बिट्टू यांनी म्हणजे राज्यमंत्री यांनी रविवारी पंचवीस ऑगस्ट म्हणजे आज श्री हजूर साहिब यांना नमन केले. त्यांनी नांदेड रेल्वे स्थानकावरून विशेष यात्रेकरूसाठी ट्रेनला हिरवा झेंडा दाखविला. ही गाडी नांदेड रेल्वे स्थानकावरून पाच तख्त साहिबांसाठी धावण्यात आली आहे. या दरम्यान माननीय राज्यमंत्री रवनीत बिट्टू म्हणाले की शीख धर्मांच्या पाच पवित्र तीर्थक्षेत्रांना कव्हर करणारी पहिली विशेष ट्रेन भारतीय रेल्वेकडून लोकांना जोडण्यासाठी आध्यात्मिक संस्कृती आणि राष्ट्रवाद वाढवण्यासाठी एक श्रद्धांजली आहे. पुढे म्हणाले की लोकांना आरामदायी आणि सोयीस्कर रेल्वे प्रवास सुविधा देण्यासाठी रेल्वे सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. अमृत भारत स्थानक या योजनेअंतर्गत मराठवाडा विभागातील विविध रेल्वे स्थानकाच्या विकासावर विशेष लक्ष देण्याचा प्रयत्न केला जात आहे. ही पाच तख्त स्पेशल ट्रेन गुरु ग्रंथ साहिबजी महाराजांच्या प्रकाश पर्वाला समर्पित आहे. पटना साहिब, आनंदपूर साहिब, दमदमा साहिब आणि श्री अमृतसर साहिबासाठी श्री हुजूर साहिब रेल्वे स्थानकावरून ट्रेन सुरू होईल. ही एकूण बारा दिवसाची यात्रा असून यामध्ये तेराशे भाविकांना मोफत राहण्याची सोय केली जाईल आणि प्रत्येक मुक्कामावर वीस हजारहून अधिक भाविक श्रद्धांजली अर्पण करतील. मित्रांनो, ट्रेनबद्दल थोडीशी माहिती घेऊया. ट्रेनचा पहिला डब्बा सलून आहे, ज्यामध्ये गुरु ग्रंथ साहिबजी बसतील. संपूर्ण प्रवासादरम्यान पेंट्री कारमध्ये भाविकांना लंगरची सुविधा उपलब्ध आहे. प्रत्येक डब्यात स्पीकर बसवण्यात आले असून त्याद्वारे भाविकांना कीर्तन ऐकता येणार आहे. ही ट्रेन श्री पटना साहिब, श्री आनंदपूर साहिब, श्री फतेहपूर साहिब, श्री दमदमा साहिब आणि श्री अमृतसर साहिब या पवित्र केंद्रांना कव्हर करेल. ही ट्रेन पंचवीस ऑगस्टला आपला प्रवास सुरू करेल आणि सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हुजूर साहिब नांदेडला पोहोचल्यानंतर हा प्रवास पूर्ण हो करेल. मित्रांनो, हे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुम्हाला देत राहू. चॅनलशी जुळून राहा.